आज मी आईला मदत करणार आहे आणि
आईकडून काय शिकणार आहे ते सांग आधी.
कसला भात बनवणार आहे ग?
मटार भात.
हा, मटार.
नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे की मुलं आली की एकदा तरी मी pavbhaji बनवतेच आणि खूप साऱ्या भाज्या पण खाल्ल्या जातात आणि मुलांना आमच्या फार आवडते. सोहम तर नाही आहे, पण गायत्री आमची सुट्टीसाठी आलेली आहे नाताळच्या. काल आली ती, तुम्ही कालचा व्लॉग बघितलाच असेल, नसेल बघितला तर नक्की बघा. तर आज मी pavbhaji बनवते बघा. तर pavbhaji की नाही मी कुकरमध्ये बनवते. थोडंसं आपण बटर आणि थोडंसं तेल घालून थोडं जिरं घालायचं आणि ह्या भाज्या सगळ्या फोडणीला घालायच्या. एक तेजपत्ता पण घालायचा, त्यामुळे की नाही भाज्यांचा एक स्मेल असतो ना तो थोडा कमी होतो. व्यवस्थित परतवून घ्यायच्या या भाज्या आणि त्याच्यामध्ये पाणी घालून की नाही एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. रात्री उशिरापर्यंत तिच्याबरोबर गप्पा मारल्यामुळे की नाही आज थोडासा उठायला लेट झालाय आणि सूर्य डोक्यावर आलेला, काहीतरी 8 वाजले होते. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini Darpanमध्ये मी अनामिका तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आणि आम्ही उठलेलो आहोत लेट आणि pavbhaji करायसाठी ठेवले आणि आवळे पण ठेवलेत काढून, म्हटलं थोडंसं त्याचा सरबत बनवावा. आणि हे आहे कांदा आणि सगळं भाग कापायचं आहे मला चॉपरमध्ये. आणि आमचे साहेब पण उठलेले आहेत आणि दूध आणायचं आहे. आणि काय आणायचं आहे हो? दूध आणि पाव घेऊन या म्हणाले. आणि डॉलू आमची अजून झोपल्या, म्हटलं झोपू दे बिचारी, थकल्या. सैनिक स्कूलमध्ये उठून उठून सकाळी 4-4:30 उठायला लागते तिला दररोज. कुकरमधली pavbhaji झटपट आपण बनवूया, मस्त खाऊया. आणि मग दुपारी सांगेल तुम्हाला. आम्हाला थोडं डीमार्टला पण जायचं आहे. काय हो, डीमार्टला पण जायचं आहे, सामान आणायचं आहे. खूप दिवस झाले आणलेलं नाही आहे. आणि ती पण आले तर थोडं खायचं काहीतरी पाहिजे ना. तिच्यासाठी मक्याचा चिवडा कसा झालाय हो? मक्याचा चिवडा
छान झाला एकदम.
मस्त झालाय ना, मला पण आवडला. एकदम विकतच्या सारखा झालाय. हे म्हणले अगं तू कुठे बोलणारच नाही की तू बनवलायस. पण मी सुगरणच आहे बरं का हो, स्वतः स्वतः टॅग लावून घ्यायले सुगरण. चांगलाच बनवते मी, काय पण करते ते चांगलंच करते आणि चांगल्याच रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते बरं का, ज्या मला जमतात त्याच. तर हे आहेत ते आवळे, थोडे म्हटलं खराब होत आले तर त्याचा सरबत करायचा, थोडंसं उकडून घ्यायला लागेल ह्याला आधी वाफवून आणि मग करायला लागेल सरबत. आणि हे आहे बटर, हा माझा बटरचा डब्बा आहे. आणि हे कांदे आणि हे सिमला मिरच्या तर मी चॉप करून घेते ह्या चॉपरमध्ये.
सुजलेलं आहे माझं.
तोंड सुजलंय, डोळे बंद करून आणि कुठे जाशील तिकडे, कुठे जाशील ग्राउंडवर.
उघडे डोळे माझे.
अरे बच्चा, ग्राउंडवर जाशील तिकडे कुठेतरी <laughs> शाळेच्या. आणि हे सगळे कपडे
आणि डोळे माझे उघडे आहेत, बंद नाही आहेत.
आणि एक कपड्यांचा ढीग बघा हा इथं तिचा डॉलूचा आमच्या. आणि एक लॉट लावला बरं का डॉलू रात्री मी.
दात बाहेर.
ब्रश ठेवलाय बा इकडे काढून तुझा.
हे किती गोड आहे.
बॅग ना छान आहे ते ह्याच्यात आणली मी बाजारात ना. जावरून ये. कुकरमधल्या भाज्या शिजलेल्या आहेत आणि इकडे आपण फोडणी घालूया. तर त्याच्यामध्ये बटर तेल थोडं घातलेलं आहे मी, जिरं घातलेलं आहे आणि कांदा घातला आहे. कांदा फार असा आपण की नाही म्हणजे असा करपवायचं नाही, अगदी पिंक झाला ना की त्याच्यामध्ये हे अद्रक लसूण मी रेडीमेड पेस्ट घातलेले आहे. तुम्ही जर ताजी ताजी तयार करून घातली तर फार छान होते pavbhaji. आणि आता त्याच्यामध्ये घातलेली आहे मी सिमला मिरची. सिमला मिरची पण चांगली परतून घ्यायची, 1-2 मिनटं झाकून ठेवली की मग पटकन शिजते. आणि कोथिंबीर पण घालायची फोडणीमध्ये. कांदा सिमला मिरची हे सगळं व्यवस्थित परतून झालं की आता टोमॅटोची प्युरी घालायची. तुम्ही टोमॅटो कापून घातला तरी पण छान होते. काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, थोडंसं मीठ हळद थोडंसं घातलं आहे आणि हा एव्हरेस्टचा pavbhaji मसाला घातलेला आहे मी. सगळं आता नीट स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं. थोडं स्मॅश करत राहिले ना असं फोडणीमध्येच तर मग अगदी pavbhaji मस्त होते. आता जे आपण भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत, गाजर मटर, तुमच्याकडे की नाही कलरसाठी याच्यामध्ये तुम्ही बीटरूट पण थोडंसं घालू शकताय. माझ्याकडे काही बीटरूट नव्हतं तरी पण काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे कलर बघा किती भारी आला आहे. अगदी व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं. इथंच अशा स्मॅश केल्या ना भाज्या, तुम्ही जर आधी स्मॅश करून घातल्या तर चांगल्या लागत नाही, म्हणजे pavbhaji चांगली होत नाही. त्यामुळे की नाही भाज्या फोडणीमध्येच अशा स्मॅश करायच्या. स्मॅश करत करतच की नाही त्याच्यामध्ये असं पाव बटर वगैरे घालायचं, थोडं जास्त बटर घालायचं चालतं कधीतरी. pavbhaji काय आपण रोज खात नाही, पण थोडंसं जास्त बटर घातलं तशी बटरी टेस्ट येते आणि मस्त लागते pavbhaji. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा ट्राय करा. मी बऱ्याच वेळा दाखवले, पण आता नवीन व्ह्युअर्स असतात आपले, त्यांच्यासाठी मीही दाखवत असते. अधेमध्ये त्याच त्याच रेसिपी होतात असं कमेंट तर नाही आहेत, पण मला असं वाटतं कधी कधी आपल्या आपल्या त्याच रेसिपी होतात. कसं आहे, अख्खं आयुष्य आपल्या बायकांचं की नाही किचनमध्येच जातं, जवळजवळ बराच वेळ आपण आपला किचनमध्येच घालवतो. त्यामुळे की नाही रोज काहीतरी वेगळंच, फक्त नाश्त्याला काय बनवतो आपण, pavbhaji ह्या दिवसामध्ये की नाही वेगवेगळ्या भाज्या येतात, त्यामुळे pavbhaji ही एकदा दोनदा तरी होत. तर या मंडळी सगळे असे गरमागरम pavbhaji खायला, आणि घरच्या पावभाजीची सर कुठंच येत नाही बरं का. आपण किती pavbhaji बाहेर खाल्ली ना तरी एवढ्या भाज्या इतकं सगळं काही अजिबात वापरत नाहीत pavbhaji बनवताना. कधीतरी ठीक आहे बाहेरचं खाणं, काही मी बाद आहे असं म्हणत नाही.
ब्रेड बनवलं.
धर.
ब्रेड गरम नाही केला डबचा.
मी विचारलं तुम्हाला, नको म्हटलं की करताय.
मला नको.
पण नाही.
मिरची घे की पाहिजे तुला.
माझ्या निमित्ताने तुम्हाला लागते बरं का मिरची. खात तर नाही खरं, उगाच आपलं.
मिरची खारट झाली.
काय pavbhaji चला.
आज मी आईला मदत करणार आहे आणि
आईकडून काय शिकणार आहे ते सांग आधी.
कसला भात बनवणार आहे ग?
मटार भात.
हा, मटार भात, कोणता तरी भात आहे. हे कांदा, कोथिंबीर, लिंबू, बटाटा, टोमॅटो, कांदा, काय अद्रक लसूणची पेस्ट, गरम मसाला आणि हे मटर
अद्रक लसूण आहे आणि राईस भिजत घातलाय.
आणि हा भात.
बिर्याणी राईस, बिर्याणी राईस आहे, दाखवतो काढून आतमधला. बासमती राईस आहे. आता काय करशील पहिल्यांदा?
गॅस ऑन करायचं, गॅस. आता
आता थोडं तूप आणि तेल घाल. थोडं तूप घे, इकडं असेल बघ, दिसते का बरणी? हळू घे, काचेच आहे सगळं.
चमचा.
एक चमचा तूप घाल आणि थोडंसं तेल घाल. बस बस बस, जास्त नको, बस. तिथंच घे ना पोळपाट, पोळपाट घे उचलून.
अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालायची. ओके, दोघं सोबत.
जरा अर्धा चमचा घाल.
हळद अर्धा चमचा आणि हा गोडा गोडा मसाला 1 चमचा.
मसाले जळतात म्हणून गॅस कमी करायचा.
फोडणीमध्ये भाताला जरा परतून घ्यायचं, ज्यानी फ्लेवर येतो, असं माझी आई सांगते.
आई सांगते होय.
तेव्हा मग नवीन परत पकडण्याचं स्टाईल.
तू जाळशील, हलव जास्त पण हलवायचं नाही, तुटू शकतो तांदूळ, मग एकदम भुगा नाही करायचा. तर आता पाणी घालते आणि 2 वाट्या घाल पाणी, 1 वाटी आपण तांदूळ घातलाय. फुल भरून घाल, तिथं जवळ घे ना, त्याच्यातच घे ना, भरूनच बरोबर घालायचं, अर्धा अर्धा करत बसायचं नाही, म्हणजे बरोबर माप होतंय. लाव कोरडं करा अजून, इकडं नाही, इथं घ्यायचं, इथं बसवायचं त्याच्यामध्ये आधी बरोबर असं, इथं दाबायचं पाठीमागं, पाठीमागं दाब, बरोबर बसला तर इथं दाब, इथं एका हातानं दाब.
गरम नाही का ते?
नाही ते कसं गरम असेल वरचं, आत्ता झाकण ठेवलंय आपण. हा फिरव, इकडे फिरव. हां झालं ना, हां बसलं बरोबर.
बसलं बाई टाईट.
असं इकडं फिरून बघायचं म्हणजे बरोबर बसलंय. हां झालं, ठीक आहे. आता आम्ही राईस झाल्यावर दाखवते तुम्हाला.
राईस झाल्यावर दाखव.
म्हणलंस?
थांबा जरा,
अरे वा.
माझी मुलगी वाली साईड दाखव.
काय करताय ते तरी दाखवा, दोघं सांगा.
भात रेडी झालाय.
तू बाबांना कशाला बोलवलंय?
दाखवायला की मी बनवला भात.
दाखव दाखव काय काय.
टाक सगळी कोथिंबीर, बघू दाखव. ते चिमणी लाव, परतून दाखव की जरा. झाला मस्त भात. मग सगळं मिक्स करा आता पूर्ण.
पुलाव ना,
वाटाणा भात आहे, वाटाणा भात, वाटाण्याचा पुलाव.
मटन पुलाव.
इकडून पण सगळा घ्या, हलक्या हाताने मिक्स करायचं म्हणजे की नाही जास्त हे होत नाही. थंड झाला तर अजून सुट्टा सुट्टा होतो तो. बाबा आधीच भात बघून घाबरले असतील,
नंतर लागला तर घ्यायचं,
तरी पण लय असते तुमचं, एवढं एवढंसं जेवायचं असते, तुम्ही तर ना उगाच नावाला जेवताय.
एकदम वाढून घ्यायचं नसते कधी पण,
पोरीनं बनवले जरा कौतुकानं खावा व्हायचं कधीतरी.
छान वाटायला लागलं.
बास गेलं ना, तोच कमीवाला बाबांना दे.
करू या सगळे जेवायला. मी भात बनवले.
तू बनवलं की म्हणजे मोठं कामच केल्यासारखं, म्हणजे स्टाईल माराले काय तू उगाच.
मग
दे त्या बाबांना नेऊन दे, ताट दे बाबांना, घ्या हो तुम्ही.
कोणता बनवला ते तरी सांग.
कोणता भात ग? मटर भात ना?
मटर.
तुला माहिती तू कुठला बनवलायस ते.
मटर मटर.
मटर मटर भात
<laughs>
मी बनवलंय या.
अशी शायनिंग माराले जसं काय. हा, छान झाले की. तू शिकवलंय कुणी
मी बनवलंय, मी बनवलंय ना म्हणून.
म्हणून जास्त शायनिंग माराले काय.
मग
तर बाबांना नेऊन दे, ते छोटंवाला दे ताट बाबांना. हा, आणि मागितलं तर नाही म्हणून सांग त्यांना.
बाबा एक्स्ट्राचा भात नसतो, डबल नाही भेटत,
अजिबात मिळणार नाही आहे तुम्हाला आत.
नाही दिला तर घेणार की मी.
डबल नाही भेटत.
नाही नाही नाही, आज आधीच वाढू नको असं तसं म्हणताय ते, त्यांना कमीच दे.
काय करू?
त्यांना पहिला पाणी देऊन दे, लगेचच की लागते.
पाणी पाणी घे.
पहिला घास खाल्ला की हू करते, त्याच्यामुळे पहिला पाणी दे. जेवताना पण पाणी द्यायचं असते पहिल्यांदा डलो. सगळं शिकायचं हळूहळू. छोटी आहे त्याचा अर्थ असं नाही की सगळं शिकायचं नाही. तुला घे की. हो, कसं झालंय?
छान झालं.
डॉलीला दे की शाबास की.
कोणी बनवलंय बघा, कोणी बनवलंय?
हे उगाच शायनिंग मारायला आज.
छोट्या बच्च्याने बनवला आहे.
मग
एवढी पण शायनिंग.
मी बनवलंय.
मी बनवला, मी बनवला, मी बनवला. तू खाऊन बघ कसं झालाय आणि मग सांग कसं झालं डलो. एम्मी.
ठीक आहे, लिंबू घे बाळा तुला.
चांगलं आहे.